माझ्या कांताई चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ संपूर्ण बघा, नक्की कमेंट करा, कसा वाटला तो सांगा. मी गाणं म्हणून दाखवते. या बसा वैस, या बसा वैस घर तुमचं, या बसा वैस घर तुमचं, कारण नाही लाजायचं, कारण नाही लाजायचं. या बसा वैस घर तुमचं, या बसा वैस घर तुमचं, कारण नाही लाजायचं, कारण नाही लाजायचं, कारण नाही लाजायचं. खुर्चीवर बसा तुम्ही पलंगावरी बसा, खुर्चीवरी बसा तुम्ही पलंगावरी बसा, सारं फर्निचर आहे तुमचं, सारं फर्निचर आहे तुमचं, सारं फर्निचर आहे तुमचं. या बसा वैस, या बसा वैस घर तुमचं, कारण नाही लाजायचं, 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 कारण नाही लाजायचं. साखरपत्ती तुम्ही आणलीच असेल, साखरपत्ती तुम्ही आणलीच असेल, शेजारी दूध मिळतं गाईचं, शेजारी दूध मिळतं गाईचं. साखरपत्ती तुम्ही आणलीच असेल, साखरपत्ती तुम्ही आणलीच असेल, शेजारी दूध मिळतं गाईचं, शेजारी दूध मिळतं गाईचं, शेजारी दूध मिळतं गाईचं. या बसा वैस, या बसा वैस घर तुमचं, या बसा वैस घर तुमचं, कारण नाही लाजायचं, कारण नाही लाजायचं, कारण नाही लाजायचं. या बसा वैस घर तुमचं, कारण नाही लाजायचं, कारण नाही लाजायचं, कारण नाही लाजायचं. आपण दोघी मिळून जाऊ काशी, आपण दोघी मिळून काशीला जाऊ, आपण दोघी मिळून काशीला जाऊ.
दोघी मिळून काशीला जाऊ, विश्वनाथाचं दर्शन घेऊ, विश्वनाथाचं दर्शन घेऊ. आपण दोघी मिळून काशीला जाऊ, विश्वनाथाचं दर्शन घेऊ, विश्वनाथाचं दर्शन घेऊ, विश्वनाथाचं दर्शन घेऊ. या बसा वैस घर तुमचं, या बसा वैस घर तुमचं, कारण नाही लाजायचं, कारण नाही लाजायचं, कारण नाही लाजायचं, कारण नाही लाजायचं, कारण नाही लाजायचं. तिकीट काढा तुम्ही आमचं, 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 तिकीट काढा तुम्ही आमचं. या बसा वैसा घर तुमचं, या बसा वैसा घर तुमचं, कारण नाही लाजायचं, कारण नाही लाजायचं, कारण नाही लाजायचं, कारण नाही लाजायचं. आपण दोघी मिळून हाटीला तर जाऊ, आपण दोघी मिळून हाटीला तर जाऊ, भेळपुरीची प्लेट घेऊ, भेळपुरीची प्लेट घेऊ, भेळपुरीची प्लेट घेऊ. बिल चुकवा तुम्ही आमचं, बिल चुकवा तुम्ही आमचं, बिल चुकवा तुम्ही आमचं, बिल चुकवा तुम्ही आमचं. या बसा वैस, या बसा वैस घर तुमचं, या बसा वैस घर तुमचं, या बसा वैस घर तुमचं. कारण नाही लाजायचं, कारण नाही लाजायचं, कारण नाही लाजायचं, कारण नाही लाजायचं. या या बसा वैस या बसा वैस, घर तुमचं, घर तुमचं, कारण नाही लाजायचं, कारण नाही लाजायचं, कारण नाही लाजायचं, कारण नाही लाजायचं, कारण नाही लाजायचं. आपण दोघे मिळून काशीला जाऊ, आपण दोघे मिळून काशीला जाऊ, विश्वनाथाचं दर्शन घेऊ, विश्वनाथाचं दर्शन घेऊ, विश्वनाथाचं दर्शन घेऊ. तिकीट काढा तुम्ही आमचं, तिकीट काढा तुम्ही आमचं, तिकीट काढा तुम्ही आमचं, तिकीट काढा तुम्ही आमचं, तिकीट काढा तुम्ही आमचं. या बसा वैस, या बसा वैस, घर हाय तुमचं, या बसा वैस, घर आहे तुमचं, कारण नाही लाजायचं, कारण नाही लाजायचं. या वैस, या बसा वैस, घर तुमचं, कारण नाही लाजायचं, कारण नाही लाजायचं, कारण नाही लाजायचं. एक जनार्दनी, एक जनार्दनी वनास आले, एक जनार्दनी वनास आले, मोक्ष पदाला घेऊन गेले. एक जनार्दनी वैस आल्या, मोक्ष पदाला घेऊन गेल्या. एक जनार्दनी वैस आल्या, मोक्ष पदाला घेऊन गेल्या. एक जनार्दनी वैस आल्या, एक जनार्दनी वैस आल्या, मोक्ष पदाला घेऊन गेल्या, मोक्ष पदाला घेऊन गेल्या, मोक्ष पदाला घेऊन गेल्या. लक्ष चौऱ्याशी, लक्ष चौऱ्याचा फेरा चुकविला, लक्ष चौऱ्याचा फेरा चुकविला, आणि लक्ष चौऱ्याचा फेरा चुकविला ओ. या बसा वैस, या बसा वैस घर तुमचं, या बसा वैस घर तुमचं, कारण नाही लाजायचं, कारण नाही लाजायचं. या बसा वैस, या बसा वैस घर तुमचं, कारण नाही लाजायचं, कारण नाही लाजायचं, कारण नाही लाजायचं, कारण नाही लाजायचं. खुर्चीवरी बसा तुम्ही पलंगावरी बसा, खुर्चीवरी बसा तुम्ही पलंगावरी बसा, सारं फर्निचर तुमचं, सारं फर्निचर तुमचं, सारं फर्निचर तुमचं, सारं फर्निचर तुमचं. या बसा वैस घर तुमचं, या बसा वैस घर तुमचं, कारण नाही लाजायचं, कारण नाही लाजायचं, कारण नाही लाजायचं, कारण नाही लाजायचं. धन्यवाद.